श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जुने सेवेकरी आहेत त्यांना तर माहितीच आहे ही गोष्ट, पण आता समजा जे नवीन सेवेकरी आहेत, नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले आहेत, तर त्यांना बघा बऱ्याच त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील. त्यांना असं वाटत असेल की मी स्वामी सेवेमध्ये आली आहे आणि हे माझ्यासोबत काय घडत आहे, म्हणजे मी स्वामी सेवेमध्ये आली आहे तर माझ्यासोबत चांगल्या गोष्टी घडण्याऐवजी सगळ्या वाईट का गोष्टी माझ्यासोबत घडत आहेत, असा प्रश्न त्यांना पडू शकतो. किंवा बघा असे सुद्धा भक्त असतात जे स्वामी सेवेमध्ये येतात, स्वामी सेवा करायला लागतात आणि त्यांना जाणवतं की मी स्वामी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आली आहे, आलो आलो आहे तेव्हापासूनच माझ्या मागे हे सगळं माझे संकट चालू झालेले आहेत, माझ्या आयुष्यात अडचणी चालू झालेल्या आहेत असं त्यांना जाणवतं. त्यामुळे बरेच भक्त काय करतात, तिथेच तिथेच आपल्या स्वामींची सेवा थांबवतात. मला आणखीन यापेक्षा आणखीन काही संकट बघायचे नाहीत, अडचणी बघायच्या नाहीत, यासाठी ते आपली सेवा थांबवतात आणि स्वामी सेवा सोडून सुद्धा देतात. किंवा बघा असे सुद्धा भक्त आहेत, स्वामींकडे त्यांचं काहीतरी काम आहे, म्हणजे स्वामींकडे कोणती तरी त्यांना इच्छा मागायची आहे, तर ते स्वामी सेवा सेवेमध्ये येतात, स्वामी सेवा करतात आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते स्वामी सेवा सोडून देतात. अक्षरशः ते स्वामींना विसरतात, असे सुद्धा भक्त आहेत. त्याचबरोबर बघा असे सुद्धा भक्त आहेत जे स्वामी सेवेमध्ये येतात, कोणाचा तरी अनुभव ऐकतात की एखाद्या व्यक्तीने अकरा गुरुवारचं व्रत केलं होतं, एखाद्या व्यक्तीने एकशे आठ पारायण केले होते स्वामी चरित्र सारामृताचे, त्यामुळे त्यांना असे अनुभव आले, स्वामींची स्वामींनी त्यांना अशी प्रचिती दिली, तशी प्रचिती त्यांना येण्यासाठी ते स्वामी सेवेमध्ये येतात, ते सेम तशी सेवा करतात, अकरा गुरुवारचा सुद्धा एकशे आठ पारायण सुद्धा स्वामींचे तशी सेवा ते करतात, पण त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत म्हणून ते स्वामी सेवा सोडून देतात, असे सुद्धा भक्त आहेत. तर खरंच आपण असं आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्या आयुष्यात अडचणी आल्या आहेत म्हणून स्वामी सेवा सोडणं बरोबर आहे का? पण स्वामींना एखादी गोष्ट मागितलं तर स्वामी आपल्याला देत नाहीत, बऱ्याच वेळा असंही घडतं. तर हे असं का घडतं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बरेच असे स्वामी सेवक आहेत, बरेच असे स्वामी भक्त आहेत, त्यांना हा अनुभव आलेलाच आहे. अगदी बघा, म्हणजे आपण स्वामी सेवेमध्ये आलं की आपली स्वामी महाराज ही आपली बरीच परीक्षा घेत असतात असं आपल्या भक्तांना वाटत असतं, पण खरंच आपली परीक्षा स्वामी कधीच घेत नाही. तो स्वामी हे आपली आई आहे, स्वामी आपले हे पिता आहेत. तर बघा, आपले आई वडील आपल्याला विनाकारण त्रास देतील का? विनाकारण आपली परीक्षा घेतील का? तर नाही, त्यांच्या मागे काहीतरी कारण असतं. त्याच्याशिवाय या गोष्टी कठोर सुद्धा आपले आई वडील बनत नसतात. त्यांच्या आपल्यासाठी ज्या गोष्टी घातक आहेत तर त्या अशा ज्या गोष्टी असतील तर त्या आपले आई वडील अशा गोष्टी आपल्याला देत नाहीत. त्यांना त्यावेळेस कठोर व्हावं लागलं तरी चालतं, त्यावेळेस ते कठोर बनतात आपल्यासाठी आणि आपल्याला त्या गोष्टी देत नाहीत. म्हणजे आपल्याला त्यावेळेस कळत नसतं की आपल्याला फक्त एवढंच माहिती असतं की मला ती गोष्ट पाहिजे आहे, पण ही गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे का अयोग्य आहे, ही ही गोष्ट आपल्याला भेटल्यानंतर आपण आपलं वर्तन कसं होणार आहे किंवा आपण कोण कशा पद्धतीने वागणार आहोत, आपलं काय नुकसान होणार होणार आहे हे आपल्याला माहिती नसतं. तसंच आहे आपल्या स्वामींचं. आपण एखादी गोष्ट स्वामींकडे मागतो मागतो त्यावेळेस ती आपल्याला चांगलीच वाटत असते, ती आपल्याला योग्यच वाटत असते. पण आपले स्वामी महाराज आहेत तर त्यांना माहिती आहे ती गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे का अयोग्य आहे. अशी जी गोष्ट असते बघा, म्हणजे आपण आपली इच्छा असते की आपल्याला ती गोष्ट भेटावी, पण ती गोष्ट आपल्याला भेटली, तात्पुरता आनंद आपल्याला भेटणार असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे भरपूर वाईट गोष्टी त्या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यात होणार असतात. त्यामुळे आपल्याला स्वामी अशा गोष्टी देत नाहीत. त्यामुळे जे तुम्ही स्वामी सेवा करताय, स्वामी कोणतीही सेवा करताय आणि तुमची इच्छा स्वामी पूर्ण करत नसतील, तुमच्या म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मी स्वामींचे एवढे अकरा गुरुवार करते, एकशे आठ पारायण करते, तरी माझं स्वामी का ऐकत नाहीत असं बऱ्याच जणांना सुद्धा वाटतं. तर याच्यामागे हेच कारण आहे की स्वामींनी ठरवलं आहे आपल्याला कोणती गोष्ट कधी द्यायची आहे आणि योग्य गोष्ट आपल्याला स्वामी देणारच, पण अयोग्य गोष्ट असेल तर स्वामी आपल्याला अजिबात देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला स्वामींकडे तुम्ही एखादी प्रार्थना केल्यात, एखाद्या स्वामींकडे इच्छा मागितला, त्यांनी पूर्ण केली इच्छा तर नक्कीच ती तुमच्यासाठी चांगली आहे म्हणून स्वामींनी पूर्ण केलेली आहे. आणि जर ती इच्छा तुमची स्वामींनी पूर्ण केली नसेल तर त्यामागे काहीतरी मोठं नक्कीच कारण आहे, त्यामुळे स्वामींनी ती इच्छा पूर्ण केलेली नाही. ही एक गोष्ट आहे. त्याचबरोबर बघा, अशा अशा सुद्धा गोष्टी असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी स्वामींचे हे अनुभव ऐकले म्हणून मी आता अकरा गुरुवारचं व्रत करते. अकरा गुरुवारचं व्रत करतात ते त्यांना स्वामी तेव्हा त्यांना स्वामींची प्रचिती येत नाही, तर त्यांचा स्वामीवरचा विश्वास उडतो. म्हणजे खरंच स्वामी आहेत का असा प्रश्न त्यांना पडत असतो. ज्यांना असा प्रश्न पडतो तर ते खरंच स्वामी सेवक आहेत का? बघा, आपण तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात म्हणजे अगदी तुम्ही एक महिना सेवा केलात स्वामींची, दोन महिने सेवा केलात आणि तुमची इच्छा आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळाव्यात, तुम्हाला गोष्टी हव्या ते तुम्हाला मिळायला हव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. माझ्या मते तर स्वामींकडे मा स्वामी मला हे द्या ते द्या, निस्वार्थपणे आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे मला माझ्या स्वामींची सेवा करायची आहे, कारण मला माझ्या स्वामींची सेवा केल्यानंतर मला आनंद भेटतो, मला खूप समाधान भेटतं, असं म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही काहीही स्वार्थ न ठेवता तुम्ही स्वामींची सेवा केलात म्हणजे तुम्ही थोडी सेवा करताय आणि स्वामींकडे बऱ्याच गोष्टी मागताय तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही फक्त सेवा करत राहा, फक्त सेवा करा, निस्वार्थपणे सेवा करा, तुम्हाला नक्कीच स्वामी म्हणजे ज्या ज्या गोष्टी योग्य आहेत ते तुम्हाला देतील आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस गोष्टी योग्य आहेत तर त्या त्या वेळेस तुम्हाला त्या नक्की मिळणार. तुम्हाला आयुष्यात अशा गोष्टी भेटतील ज्या गोष्टींची तुम्ही कधी अपेक्षा सुद्धा केली नव्हती आणि तुम्ही कधी स्वप्नात सुद्धा त्याचा विचार केला केला नव्हता, अशा गोष्टी तुम्हाला स्वामी तुमच्या आयुष्यात देतील. एवढा विश्वास आपल्याला आपल्या स्वामींबद्दल असायला हवा. म्हणजे स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली नाही तरी घाबरायचं नाही, खचायचं नाही, आपला स्वामीवरचा विश्वास तर अजिबात डगमगू द्यायचा नाही. स्वामी अश बऱ्याच वेळेस आपल्याला म्हणजे आपण स्वामीवर किती श्रद्धा आहे आपली, स्वामींवर किती विश्वास आहे याची परीक्षा नक्कीच ते घेत असतात. सेवा करता करता आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत म्हणून स्वामी सेवे बंद करणं हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही असं करत असाल तर असं करू नका. किंवा बघा, तुमची इच्छा पूर्ण झाली आता स्वामी सेवेमध्ये येऊन तर तुम्ही स्वामी सेवा सोडली तर असं सुद्धा करू नका. तुम्ही कंटिन्यू आपल्या स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, सेवा केल्यानंतर मला तरी इतकं समाधान वाटतं, इतका मला आनंद भेटतो स्वामींची सेवा केल्यानंतर. स्वामींकडे आपल्याला काही मागायची सुद्धा गरज नाही. मी तरी स्वामींना काही मागत नाही, कारण माझ्या मनामध्ये किंवा प्रत्येक स्वामी भक्तांच्या मनामध्ये, तुमच्या मनामध्ये काय चालू आहे, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टींचा त्रास होत आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी वाईट वाटत आहेत, छोट्या छोट्या गोष्टी असू द्या, ते स्वामींना माहिती आहेत. त्यामुळे तुम्ही रोज स्वामींकडे गाराणं अजिबात सांगू नका, मला हे द्या स्वामी, मा तुम्ही असं माझ्यासोबत घरांना अजिबात सांगू नका. तुम्ही निस्वार्थपणे स्वामींची सेवा करा. बऱ्याच वेळेस असं सुद्धा घडतं बघा की एखादी गोष्ट आपल्याला भेटत नसतं तर त्यामागे सुद्धा एखादं कारण असतं, म्हणजे आपली तेवढी तेव्हा पात्रता नसते, ती गोष्ट आपल्याला मिळेल इतकी आपल्याला आपली मध्ये परिपक्वता आलेली नसते. त्यामुळे आपल्याला आपण जर स्वामी सेवेमध्ये कंटिन्यू राहिलो, कंटिन्यू स्वामी सेवा केलो, स्वामीवर श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून स्वामीवर सग स्वामी सेवा करत राहिलो तर आपले जे म्हणजे आता समजा आपण त्या गोष्टीसाठी परिपक्व झालो नाही, तर आपली तेवढी त्यावेळेस लायकी नसेल तर महाराज आपल्यामध्ये हळूहळू आपल्या मध्ये तसे बदल बदल घडवून आणतात, आपल्याला तेवढं परिपक्व महाराज करतात, वेळोवेळी ते आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करत असतात. त्यामुळे सुद्धा अशा कारणामुळे सुद्धा काही गोष्टी आपल्याला मिळत नसतात. बरेच गुणदोष सुद्धा असतात की त्या गुणदोषामुळे आपल्याला त्या गोष्टी मिळत नसतात, आपल्या इच्छा पूर्ण होत नसतात. त्यामुळे स्वामी आपल्याला वेळ देतात. तुम्ही तुम्ही स्वामी सेवेमध्ये असाल, स्वामी सेवा तुम्ही कंटिन्यू करत असाल तर तुमचे जे गुणदोष आहेत तर ते नक्कीच हळूहळू कमी होतात. बघा, रागीट स्वभाव आहे, कोणामध्ये खूप अहंकार आहे, कोणामध्ये खूप ते लोक स्वार्थी आहेत, असे गुण असतात प्रत्येक माणसामध्ये असतात, कोणामध्ये कमी कोणामध्ये जास्त, काही ना काही गुणदोष असतात. तर अशा वेळेस आपण तुम्ही जेव्हा सेवा करत राहाल, सेवा करत जाल, तसं तसं तुमचे जे गुणदोष आहेत तर ते कमी होतात, नक्की कमी होतात. ते बरेच जुने सेवेकरी आहेत त्यांनी ना विचारते की तुम्ही स्वामी सेवेमध्ये येण्यापूर्वी कशा होता आणि आता स्वामी सेवेमध्ये एवढे वर्ष तुम्ही स्वामी सेवा करत आहात तर तुमच्यामध्ये काय काय बदल झाले आहेत, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्र बदल होतोच म्हणजे होतोच, एकशे एक टक्के स्वामी आपल्यामध्ये बदल घडवतात, कारण स्वामी हे आपले गुरु आहेत. गुरु हे आपल्या भक्तांना, आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करणारच, याच्यामध्ये काही वादच नाही. तुम्ही कितीही वाईट वा व्यक्ती असू द्या, तुमच्या मना तुमच्यामध्ये कितीही गुणदोष असू द्या, तर स्वामी तुम्ही स्वामींकडे गेला तर स्वामी नक्कीच तुम्हाला स्वीकारतात आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन दाखवतात, योग्य मार्गावरती तुम्हाला घेऊन जातात आणि तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. एवढी शक्ती या स्वामी सेवेमध्ये आहे. त्यामुळे प्लीज जे कोणी असं करत असतील, म्हणजे ज्यांनी अर्ध्यातून स्वामी सेवा सोडलेली आहे, जे स्वामींवर त्यांचा विश्वास म्हणजे कमी जास्त होतोय, म्हणजे त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय की स्वामी या म्हणजे स्वामी खरंच आहेत का, स्वामी खरंच प्रचिती देत देतात का, तर त्यांनी ही कोणतीच शंका मनामध्ये आणू नका. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी सेवा करा. तुम्ही स्वामींना काहीच मागू नका, काहीच घरानं सांगू नका तरी चालेल, तरी स्वामी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्टी तुम्हाला नक्कीच देणार.
माझी ही छोटीशी माहिती आवडली असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.